नमस्कार, सव्यसाची गुरुकुलामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या गुरुकुलवरती आता सध्या उन्हाळी सुट्टीतील अठ्ठेचाळीसावे पंधरा दिवसीय शिबिर सुरू आहे. तर या पंधरा दिवसीय शिबिरामध्ये सहभागी झालेल्या दोन छोट्या रणरागिणींचे आपण मनोगत ऐकणार आहोत. नमस्कार,
नमस्कार.
मला तुमचा परिचय द्या.
माझं नाव शरयू अजय जगताप. मी ठाण्यातून आली आहे. मी आता इयत्ता सहावीत शिकते.
माझं नाव अवनी आशिष मारखेडे. मी नाशिकवरून आली आहे. मी आत्ता नववीत शिकते.
अ, इतक्या लहान वयात तुम्हाला ही युद्धकला का शिकावीशी वाटली?
कारण आपली संस्कृती जपावी अशी आम्हाला वाटलं अशी म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातली जी युद्धकला आहे ती जपावी, पुढे आपल्या बहीण भावंडांना किंवा मित्रमैत्रिणींना शिकवावी म्हणून वाटलं असं यामध्ये.
कारण की त्यांच्यावरती केव्हा अचानक संकट आलं किंवा आपल्यावरती संकट आलं तर आपण स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे, म्हणून युद्धकला शिकायची असं वाटतं.
खूपच सुंदर, हेतू खूपच छान आहे. अ, तुम्ही या पंधरा दिवसाच्या शिबिरामध्ये काय काय शिकला इथं?
इथे आम्ही शस्त्रमध्ये पट्टा वगैरे शास्त्र इथे आम्हाला शिकवतात.
भाल्याच्या भाल्याच्या फेकी शिकलो, बाणा, अजून खूप सारे शस्त्र आहेत. चिंतन वर्गातनं बरंच काही शिकलो आम्ही जीवनासाठी.
खूप सुंदर. अ, इथल्या भोजनाविषयी तुम्ही काय सांगाल?
इथलं भोजन म्हणजे खूप छान असतं, आपल्या शरीरासाठी चांगलं असतं आणि आपण म्हणतो की बाहेरचं जेवण केमिकलयुक्त असतं, ते तसं बिलकुल नाही. एकदम छान सुंदर घरगुतीसारखं जेवण असतं इथलं, खूप आवडतं.
आणि काय काय ठिकाणी काय काय शिबिरामध्ये जे शिबिरार्थी असतात त्यांना वेगळं जेवण, म्हणजे असं काही शिळं वगैरे, पण इथं असं काहीच नसतं. जे इथं आम्हाला देतात तेच इकडचे गुरुजी वगैरे खातात. ही पण एक चांगली गोष्ट आहे इकडची.
खूपच सुंदर. तुझं निरीक्षण बघूनच खूप छान वाटलं. अ, तुम्ही आता अ, या शिबिरामध्ये अनेक शस्त्र शिकलात, शास्त्र शिकलात, त्याचबरोबर अ, चिंतन वर्ग झाले तुमच्या अनेक विषयांवरती, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
काही नाही, आपण बरेच शिकलो. त्या दिवशी ल लखन गुरुजींनी आम्हाला सांगितलं की लक्ष्मणासारखा भाऊ पाहिजे आपल्याला, भरतासारखा भाऊ पाहिजे. ज्ञानेश्वरीचं महत्त्व सांगितलं, भगवद्गीता कशामुळे श्रीकृष्णांनी सांगितली हे पण सांगितलं. अजून आरतीताईंनी आपल्या शरीराची काळजी कशी घ्यावी, काय करावं काय नाही हे पण बऱ्याच गोष्टी सांगितलं चिंतन वर्गातनं आम्हाला.
आम्हाला सांगितलं की आपण दुसऱ्या देशातले प्रोडक्ट जे वापरतो ते कमी केले पाहिजे, त्याच्याने आपण आपल्याच देशाचं नुकस नुकसान करून घेतो.
खूप सुंदर. तुम्ही छान ऐकलं मन लावून इतकं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि तुम्ही इथं शिकत असताना मग इथले तुमचे गणाचार्य होते, तर तुम्ही त्यांच्याविषयी काय सांगू शकता?
खरं तर आमच्या गण आचार्यांचं नाव स्नेहाताई आहे. खूप प्रेमळ आहेत त्या, सांभाळून घेतात सगळ्यांना. समजा जर कोणाला आईबाबांची आठवण आली किंवा कोणी रडायला लागलं तर ते एकदम छान प्रेमाने समजवतात. शिकवायचं म्हटलं तर एकदम छान सुंदर शिकवतात, सगळ्यांना सांभाळून घेतात.
खूपच सुंदर. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना काय सांगू शकाल याविषयी?
मी एवढंच सांगेल की कधीतरी असं म्हणजे हे जे वेगळं शिबिर असतं, आपण बऱ्याच समर कॅम्प्सला वगैरे जातो, ते तर नेहमीच जात राहतो, पण अशा ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात एकदा येऊन हे शिबिर अनुभवलं पाहिजे. कारण हे निसर्गाच्या सानिध्यात असून आपल्याला शुद्ध हवा पण भेटते त्याची आणि बरंच काही शिकायला पण भेटतं. म्हणून मी सांगेल की नक्कीच या इकडे एकदा.
खूपच सुंदर. तुम्ही तुम्ही आपल्या देशासाठी कसं कार्य कराल, म्हणजे ही कला जतन करण्यासाठी?
आम्ही जे इथे आता काय काय ठिकाणी असं होतं की अचानक कोणावरती अटॅक वगैरे होतात, तर तिथे जाऊन आपण जिथे असतो तर तिथे आपण थांबू, इकडे तिकडे सांगू की थांबा म्हणून, हे चुकीचं आहे.
खूपच सुंदर. तुमचा आत्मविश्वास पाहूनच खूप छान वाटलं. तुम्ही जे कार्य मनात योजतात किंवा तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगण्याचा जो निर्धार केला आहात तो पूर्तीच जाऊ दे, हीच भगवंताचरणी प्रार्थना आणि धन्यवाद.